मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मराठा समाजानं आरक्षण मिळावं म्हणून केलेले प्रयत्न आपण पाहिलेले आहेत. लाठीचार्जपासून ते मुंबईच्या वेशीपर्यंत धडकलेला मराठा मोर्चा, त्याच्यानंतर सगळे सोयरे संदर्भात निघालेली अधिसूचना, राज्य सरकारनं विशेष अधिवेशनामध्ये दिलेलं मराठा आरक्षण, या सर्व घडामोडी घडल्या मागच्या सात ते आठ महिन्यामध्ये. त्याच्यानंतर सरकारनं अडीच कोटी घरांचा सर्वे करून टिकणारं आरक्षण दिल्याचा दावा करून सुद्धा मनोज जरांगे सगळे सोयरे आणि ओबीसी या मुद्द्यावरती ठाम राहिल्याचं दिसून येते आणि सरकारचं दहा टक्के आरक्षण मान्य करू पण ते ओबीसी मध्ये द्यावं ही त्यांची मागणी अजूनही कायम आहे. आता या संदर्भात नवीन अपडेट अशी आहे की मराठा समाजाला विशेष अधिवेशनामध्ये जे दहा टक्के आरक्षण दिलं होतं नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये, या आरक्षणाला आता मुंबई हायकोर्टामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे. आता हे तिसऱ्यांदा मराठा समाजाला जे आरक्षण दिलेलं आहे हे कोर्टामध्ये टिकणार का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज आपण हा संपूर्ण विषय सविस्तरमध्ये समजून घेऊयात. नेमकं कोर्टामध्ये आव्हान कोणत्या मुद्द्यावर देण्यात आलेलं आहे ते जाणून घेऊयात आणि याच संदर्भात कॅवेट सुद्धा दाखल झालेलं आहे. आता हे कॅवेट म्हणजे नेमकं काय याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मागील महिन्यामध्ये वीस फेब्रुवारीला राज्य सरकारचं विशेष अधिवेशन झालं आणि या अधिवेशनामध्ये एकमताने मराठा समाजाला शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण देण्यावरती एकमत झालं. जेव्हा हे आरक्षण दिलं गेलं तेव्हा सरकारचा दावा होता की हे आरक्षण कोर्टामध्ये टिकणार म्हणून, पण तेव्हाच या दहा टक्के आरक्षणाला गुणरत्न सदावर्ते यांनी आक्षेप घेतला होता आणि याच्या विरोधात कोर्टात जाणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. आणि आता म्हणजे आजच्या दिवशी मुंबई हायकोर्टामध्ये ॲडव्होकेट जयश्री पाटील आणि ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी या दहा टक्के आरक्षणाच्या विरोधामध्ये याचिका दाखल केलेली आहे. आता त्यांनी जी ही मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे त्या याचिकेमध्ये तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिलं म्हणजे काय, हे मराठा समाजाला दिलेलं दहा टक्के आरक्षण याला त्यांनी आव्हान दिलेलं आहे. दुसरा मुद्दा यातला असा आहे की राज्य मागासवर्ग आयोग या आयोगावरती अध्यक्ष म्हणून न्यायाधीश शुक्रे यांची जी नियुक्ती झाली होती ती सुद्धा बेकायदा असल्याचं म्हटलेलं आहे. आणि तिसरा मुद्दा असा होता, शुक्रे यांच्या अगोदर जे राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष होते माजी न्यायमूर्ती भोसले यांना सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश यांच्यापेक्षा अधिक मानधन दिलं गेलं होतं, हा सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये मुद्दा मांडलेला दिसून येते. आणि या तीन मुद्द्यांवरती त्यांची ही याचिका असणार आहे. आता सरकार आरक्षण टिकणार असा दावा सुरुवातीपासून करते. म्हणजे ज्यावेळेस आंदोलन सुरू झालं होतं तेव्हा सुद्धा सरकारची भूमिका अशी होती की आम्हाला थोडं वेळ लागतोय, आम्हाला थोडा लेट होतोय, पण आम्ही निश्चितपणे कोर्टामध्ये टिकणारं असं आरक्षण देऊ. कारण की याच्या अगोदर पहिल्यांदा सोळा टक्के आरक्षण दिलं गेलं होतं, त्याच्यानंतर तेरा टक्के आरक्षण दिलं गेलेलं होतं.
आणि दोन्ही वेळेस हे आरक्षण कोर्टामध्ये टिकलं नाही. सोळा टक्के आरक्षण ज्यावेळेस दिलं गेलं होतं त्यावेळेस ते हायकोर्टामध्येच टिकलेलं नव्हतं आणि ज्यावेळेस तेरा टक्के आरक्षण दिलं गेलं होतं त्या तेरा टक्के आरक्षणाला हायकोर्टाने मान्यता दिली होती, म्हणजे हायकोर्टाने ते मान्य केलं होतं, पण सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण टिकलेलं नव्हतं. मग यावेळेस सरकार आरक्षण टिकणार असं म्हणते, कारण की याच्या अगोदर जेव्हा सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द केलं होतं तेरा टक्केचं, तर त्या संदर्भात जे जे काही मुद्दे मांडलेले होते त्या मुद्द्यांचा व्यवस्थित अभ्यास करून राज्य मागासवर्ग आयोगाने सुद्धा अहवाल दिलेला होता आणि राज्य सरकारने सुद्धा त्या संदर्भात योग्य ती पावलं उचललेली होती. म्हणजे बघा, यावेळेस आरक्षण देताना सरकारने सर्वसमावेशक असं सर्वेक्षण केलेलं होतं. जवळपास अडीच कोटी घरांचं सर्वेक्षण केल्याचा दावा सरकारतर्फे करण्यात आला. यासोबतच हे सर्वेक्षण करत असताना प्रश्नावली जी आहे ती सुद्धा डिटेलमध्ये होती. जवळपास दीडशे प्रश्न त्या प्रश्नावलीमध्ये होते आणि आपण या संदर्भात व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे असा की इंदिरा साहनी खटल्याचा दाखला देऊन प्रत्येक वेळेस असं सांगितलं जातं की पन्नास टक्क्याच्या पलीकडे आरक्षण देता येणार नाही आणि जर का तशी अपवादात्मक परिस्थिती असेल तर मात्र ही पन्नास टक्क्याची मर्यादा जी आहे ती ओलांडता येऊ शकते. मग यावेळेस असं म्हटलेलं आहे की निश्चितपणे तशी अपवादात्मक परिस्थिती आहे आणि म्हणूनच हे आरक्षण दिलेलं आहे एक्स्ट्रा दहा टक्के, ज्याच्यामुळे आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याच्या पलीकडे गेलेली आहे, तरी सुद्धा हे आरक्षण टिकणार असा सरकारचा दावा आहे. इथे एक मुद्दा समजून घ्या की जी याचिका आता मुंबई हायकोर्टामध्ये दाखल झालेली आहे ही काही जनहितार्थ याचिका नाहीये, तर असं सांगितलं जातंय की ही रीट याचिका आहे, त्याच्यामुळे याची तातडीने सुनावणी घेणं गरजेचं असणार आहे आणि गांभीर्य सुद्धा याचं जास्त असणार आहे. म्हणून पुढे जाऊन काय होईल हे सांगता येणार आहे. नेमकं कोणत्या मुद्द्यांवरती त्या ठिकाणी आर्ग्युमेंट्स होतील ह्या गोष्टी पाहणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. या संपूर्ण विषयामध्ये आपल्याला हे लक्षात येईल की एका बाजूला जरांगे यांच्यावरती एस आय टी लावण्यासंदर्भातली चर्चा सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूला सव्वीस फेब्रुवारीपासून आरक्षण जे दिलं गेलेलं आहे त्याची अंमलबजावणी सुद्धा सुरू झालेली आहे. म्हणजे ही दुहेरी रणनीती आहे की काय अशी टीका सुद्धा मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसते. राज्य मागासवर्ग आयोग हा या संदर्भात नेमला गेला होता आरक्षण देण्याआधी. मग या राज्य मागासवर्ग आयोगाने सर्वेक्षणाचा आधार घेऊन अहवाल जो आहे तो सादर केला. हा अहवाल मंजूर केला गेला, ज्याच्यामध्ये मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरवण्यात आलं आहे आणि याच आधारावरती दहा टक्के सेपरेट असं आरक्षण देण्यात आलेलं आहे. जरांगे जरी आज परत एकदा दहा टक्के आरक्षण मान्य करतो, परंतु ते आम्हाला ओबीसी मधून द्या असं म्हणत असले तरी सुद्धा राज्य मागासवर्ग आयोगाने त्यांच्या अहवालामध्ये हा मुद्दा स्पष्ट केला होता की मराठा समाज हा आपल्या इथे एकूण अठ्ठावीस टक्के आहे. दुसरा मुद्दा त्यातला असा होता की सुमारे बावन्न टक्के आरक्षण असणाऱ्या मोठ्या संख्येतील जाती व गट आधीच मागास प्रवर्गात आहेत. त्यामुळे राज्यातील अठ्ठावीस टक्के असलेल्या मराठा समाजाला इतर मागास प्रवर्गात ठेवणं पूर्णपणे असामान्य ठरेल हे त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. राज्य मागासवर्ग आयोगाने त्यांच्या अहवालामध्ये दहा टक्के आरक्षण देण्यासंदर्भातली सूचना केलेली आहे, ती सूचना मान्य झालेली आहे. आणि दुसरी सूचना त्यातली अशी सुद्धा आहे की जो हा मुद्दा आहे की ओबीसी मध्ये ठेवणं पूर्णपणे असामान्य ठरेल, तर ते सुद्धा मान्य झालेलं आपल्याला दिसून येतं. त्याच्यामुळे इथं विसंगती निर्माण होते. जरांगे काय मागणी करतायत त्या संदर्भात आणि राज्य मागासवर्ग आयोग अहवालामध्ये काय म्हणतोय त्या संदर्भात. आता परत येतो याचिकेकडे. याच्या आधी सुद्धा मी मगाशी म्हणलं तसं दोन वेळा आरक्षण देण्यात आलेलं होतं, सोळा टक्के एकदा आणि तेरा टक्के, दोन्ही वेळा याच्या विरोधामध्ये याचिका दाखल झाल्या आणि ते आरक्षण टिकलं नाही. यावेळेस मात्र या संदर्भात म्हणजे हे आरक्षण जे दिलेलं आहे दहा टक्के या संदर्भात ऑलरेडी कोर्टामध्ये कॅवेट दाखल करण्यात आलेलं आहे. आता हे कॅवेट म्हणजे काय, तर सपोज त्या मुद्द्यासंदर्भात कोणी याचिका दाखल केली तर कोर्टाने परस्पर निर्णय देऊ नये, आमची बाजू सुद्धा ऐकून घ्यावी आणि मग नंतर त्या संदर्भात पुढे जी काय आहे न्यायालयीन प्रक्रिया होईल ती होईल. एकच बाजू ऐकून आरक्षणाच्या अडचणी वाढू नयेत म्हणून ही कॅवेटची उपाययोजना करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात तुम्ही वेळोवेळी बातम्या सुद्धा वाचलेल्या असतील. असा हा एकूण संपूर्ण विषय आहे. कॅवेट दाखल झालेला आहे, कॅवेट अगोदर दाखल झालेला आहे आणि मुंबई हायकोर्टामध्ये आजच्या दिवशी या मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिका सुद्धा दाखल झालेली आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये स्पष्ट होईल की हायकोर्टाचं नेमकं म्हणणं काय आहे आणि हायकोर्टाचं म्हणणं समोर येण्या अगोदर सरकार त्यांची बाजू हायकोर्टामध्ये किती प्रभावीपणे मांडतं हे सुद्धा आपल्याला लक्षात येईल. ज्यांनी आरक्षणाला विरोध केलेला आहे किंवा आरक्षणासंदर्भातले जे मुद्दे आहेत त्यांना ज्यांनी विरोध केलेला आहे त्यांचे सुद्धा मुद्दे आपल्या समोर येतील आणि हे सगळे मुद्दे समोर आल्यानंतर याच्याविषयी आपल्याला एकूण क्लॅरिटी येण्यास मदत होईल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.